सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आज क- खऱ्या अर्थाने प्रचाराला सुरुवात झालेली आहे. एकंदरीतच बघितलं त्या निवडणुकीमध्ये अ, उमेदवार जे आहेत ते शिक्षित उमेदवार आपल्याला पाहायला मिळत आहेत, युवा उमेदवार आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर डॉक्टर असो अ, किंवा कोणी अजून असो, ते ह्या निवडणुकीला उभे झालेले आहेत. त्याचप्रमाणे आता पत्रकार देखील या निवडणुकीला उभे झालेले आहेत. तर माझ्यासोबत आहेत शमशेर खान, पत्रकार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. भाऊ, काय सांगाल, अ, पत्रकारितेतून आपण आता निवडणुकीत आ- उभे झालेला आहे, काय आपली नेमकी भावना आहे?
हा, खूप ख- छान सवाल केलेला आहे तुम्ही. का पत्रकार म्हणजे सवाल विचारणे आणि एक सेवक म्हणून उभा होणे म्हणजे सव प्रश्नाचे उत्तर देणे. आता असं झालेलं आहे की पत्रकारितामध्ये आम्ही सगळ्यांना अ, प्रश्न विचारत असतात आणि यावेळी असं झालेलं आहे की जो लोकांचे प्रश्न सुटलेले आहे त्याला आम्ही आता पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. यावेळी आम्ही वार्डामध्ये जे जेव्हा आम्ही फिरलो आणि वार्डाचे जे प्रश्न होते, रोड, नाली, कचरा असे सगळे वेगवेगळे प्रश्न होते, त्याला आम्ही सॉल्व करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात सॉल्व केलेला आहे.
भाऊ, आपण पत्रकार देखील आहे, आपल्याला माहित आहे रस्ते आणि नाली, पण त्या व्यतिरिक्त आपण अ, काय नवीन करणार की आपल्याला अ, नागरिक मतदान करणार?
स्वच्छता आणि शिक्षण हे एक मोठा प्रमाण आहे. हे वार्डातून निघाल्यानंतर आपल्या पूर्ण शहरातून आणि मग जिल्ह्यातून आणि देशापर्यंत पोहोचू शकते. तो शिक्षा एक महत्त्वपूर्ण स्थान आहे. त्या शिक्षणाच्या माध्यमातून आमचा एक विचार आहे की प्रत्येक वार्डामध्ये एक लायब्ररी असावी, त्याच्यामुळे लोकांना शिक्षण भेटावं लागेल आणि एक मोहल्ला क्लिनिक असावी, त्याच्यामध्ये आरोग्याचा आपला सुटकारा जो आपण मोठ्या प्रमाणात करू शकतो. त्याच विषयाने स्वच्छता असावी, त्याचा लोकांचा जे स्वस्थ राहिला तो सुरक्षित राहू शकते.
नक्कीच या अ, प्रभाग क्रमांक आपण दहा मध्ये आहोत. एक पत्रकार आणि एक वकील आपल्यासोबत अ, ताई आहेत. ताई, आपण ऍडव्होकेट आहात, आपण काय सांगणार, आपण कोणत्या नवीन मुद्द्याला घेऊन या निवडणुकीत उभे झाले?
मी अ, पेशाने वकील आहे आणि मी पहिल्यांदाच आपल्या निवडणुकीत उभी झालेली आहे. आता आपल्या वार्डामध्ये भरपूर अशा समस्या आहे, रोड, नाल्या आणि लाईटाचं खूप प्रॉब्लेम आहे. लोकांकडे नळा नळाचं पाणी आतापर्यंत पोहोचत नाही आहे. जसे काही आमच्या वार्डामध्ये उच्च शिक्षित आणि काही कमी शिक्षित मजूर लोकही आमच्या वार्डामध्ये सर्व असून, जसे मजूर लोक आहे त्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था अतिशय कमी असून त्यांना नळाचं जेही प्रमाण आहे, नळ त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू. आणि जसे त्यांच्या घरी घरासमोरील बाहेर सायंकाळी बुजुर्ग लोकांना बसायला खुर्च्यांची पण व्यवस्था आम्ही नगरपरिषदद्वारे त्यांना करून देऊ. तसेच आपल्या वार्डामध्ये भरपूर प्रमाणामध्ये नाल्यांचं प्रमाण आणि रोडांचं याच्यामध्ये भरपूर रोड खूप खराब झाले आहे, गडर लाईन नाही झालेली आहे. ह्या सगळ्या गोष्टींवर मी लक्ष देणार आहे. आणि आमच्या वार्डाच्या लायटिंगचा खूप प्रॉब्लेम आहे, त्याच्याकडे मी लक्ष देणार आहे. तसेच लहान मुलांना गार्डन आणि बुजुर्गांना आणि महिलांनासुद्धा म व्यायामाच्या देखील व्यायामाचे इन्स्ट्रुमेंट वगैरे गार्डनमध्ये अवेलेबल करून देण्याची माझी इच्छा आहे. हे सगळे कामं मी करून देणार आहे.
नक्कीच आपल्या लेखणीतून समस्यावर वाचा फोडणारे आणि प्रशासनाला धारावर धरणारे असे पत्रकार होते शमशेर खान. मी शुभम देशमुख, Saam T V news, Bhandara.